नमस्कार मंडळी, चला तर आज आपण वाफेवरचं वांग बनवूयात. याकरिता पातेल्यामध्ये 1 चमचा तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या ठेचून टाकायच्या आहेत आणि इथे मी भोज मसाल्याची हिंग वापरत आहे. अर्धा चमचा हिंग टाकून घ्यायचा आहे. त्यासोबत थोडीशी कढीपत्त्याची पाने टाकून घ्यायची आणि एक बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा. आता मध्यम आचेवरती कांदा छान परतवून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये जिरे मोहरीची फोडणी देखील देऊ शकता. कांदा परतल्यानंतर यामध्ये बारीक चिरून घेतलेली 2 वांगी टाकून घेऊयात आणि ही वांगी आता तेलामध्ये मध्यम आचेवरती 2 मिनिटांसाठी परतवून घ्यायचं आहे. वांग परतल्यानंतर इथे मी भोज मसालेचा sabji मसाला वापरत आहे. अप्रतिम मसाला आहे. मसाले तुम्हाला जर हवे असतील तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, ऑनलाईन देखील हे भेटतात, तुम्ही मागवू शकता. आता 1 चमचा आपण हा sabji मसाला टाकून घ्यायचा आहे. त्यासोबत 1 चमचा गरम मसाला पावडर टाकून घेतलेला आहे. 1 चमचा लाल तिखट पावडर टाकून घ्यायची, अर्धा चमचा मीठ आणि पाव चमचा इथं हळद टाकलेली आहे. त्यासोबत बारीक चिरलेला एक टोमॅटो टाकून घ्यायचा आणि हे आता छान 2 मिनिटांसाठी मंद आचेवरती परतवून घ्यायचं आहे. परतवून घेतल्यानंतर आपण हे झाकून मंद आचेवरती 5 ते 6 मिनिटे शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही वरती प्लेटवरती पाणी ठेवून देखील शिजवून घेऊ शकता किंवा थोडासा पाण्याचा शिंतोडा देखील देऊ शकता जर जास्त तुम्हाला कोरडं वाटत असेल तर. तर इथे मी टोमॅटो टाकल्यामुळे याला पाणी सुटलेलं होतं आणि त्यामुळे छान वांगी शिजलेली आहेत. आधी तेलामध्ये व्यवस्थित फ्राय करून घेतली तर वांगी शिजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. तर इथे आपलं वाफेवरचं वांगी बनवून तयार आहे. अगदी अप्रतिम लागतं चवीला, भन्नाट लागतं. नक्कीच एकदा ट्राय करून पहा. आणि जर तुम्हाला थोडीशी ग्रेव्ही हवी असेल तर गरम पाणी तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच 7 दिवसाच्या 7 नाश्ता रेसिपी, रोज वेगवेगळ्या भाजीला काय बनवायचं हे सगळे रेसिपीज आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, तर ते रेसिपीज देखील नक्कीच पहा. आणि रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.